एवढं मंगल आहे की देवाला सुद्धा नामाचं महत्व कळलं नाही. सांगू, ज्या वेळेस सीतेचं हरण केलं आणि रावणाने लंकेमध्ये अशोक वाटिकामध्ये ठेवलं, त्यावेळेस रामप्रभू ज्यावेळेस सीता शोधाकरता गेले त्यावेळेस समुद्रमध्ये होता. आता समुद्र उल्लंघन कसं करायचं? हा, सगळे वानर सेना जवळ होती. मग समुद्राला बाण मारला आणि बिभीषणा समुद्र सांगू शकेल, बाण मारल्यावर समुद्र घाबरला आणि समुद्र प्रगट झाला मानवी रूपामध्ये आणि म्हटले मला मारू नका, तुमची काय आज्ञा असेल ते सांगा. त्यावेळेस सांगितलं आम्हाला पलीकडे जायचं आहे, समुद्र उल्लंघन करायचं आहे आणि आम्हाला काय केलं म्हणजे आम्ही सगळं सैन्यासहित पलीकडे जाऊ. म्हटलं एकच करा, काय करा, याचा दगड टाका आणि मग तुम्हाला सेतू तयार होईल आणि नंतर तुम्ही पुढे जा. रामाने सेतू एक दगड उचलला, वानरांनी दगड आणले आणि स्वतः भगवंतानी एक दगड दगडावर राम नाम लिहिलं, टाकला, तो बुडाला, बुडाला तो. सगळे बघतायत रामप्रभूने टाकलेला दगड बुडाला, आपलं काय मग. परंतु म्हटलं दगड बुडतोय, त्यावेळेस समुद्राने सांगितलं की तुमच्या सैन्यामध्ये एक नळ आणि नीळ ज्या हे आहेत वानर, त्यांना असं वरदान आहे की त्यांच्या हाताने जर राम नाम लिहून जर दगड टाकला तर तो तरेल. आणि नळ निळाने काय दगड आणली, त्याच्यावर राम नाम टाकलं आणि त्या नळ आणि निळाने टाकल्याबरोबर ती तरंगली आणि सेतू तयार झाला. देवाचा नामाचा महिमा देवाला सुद्धा कळाला नाही. उदाहरण सांगतो, इतकं सुंदर उदाहरण आहे, ऐकल्यानंतर तुम्ही रात्रभर तेच विचार करत बसाल. अतिशय अप्रतिम उदाहरण आहे. भजन करा, विठाला विठाला विठाला. अगदी कानाचे कान करून ऐका बरं का. एकदा प्रसंग असा निर्माण झाला, माझा दृष्टांत याच्यावर आहे की रामाला सुद्धा नामाचं महत्व कळलं नाही. आणि म्हणून एक दिवस वशिष्ठ, रामप्रभूंचे गुरु, कुलगुरू हे वशिष्ठ आणि विश्वामित्र हे गुरुच आहे, तर दोघंही अतिशय अधिकारी संपन्न. वशिष्ठ आणि विश्वामित्र एका ठिकाणी आले आणि एका ठिकाणी आल्यानंतर दोघांमध्ये अतिशय हुशार माणसं एकत्र आले ना तर काहीतरी चर्चा होते, त्यांच्या चर्चा निर्माण झाली. वशिष्ठ म्हणाले भगवंताचं नाम श्रेष्ठ.
आणि विश्वामित्र म्हणाले भगवंताचं भगवंत श्रेष्ठ. म्हणजे नाम आणि नामी वास्तविक सिद्धांत असा आहे, नाम नामीचा अभेद आहे, वेगळे नाही. नामापासून नामीपासून नाम वेगळं करता येत नाही आणि नामापासून नामी वेगळं करता येत नाही. मला सांगा रोहिदास महाराज, तुमचं नाव रोहिदास आहे, नाव वेगळं आणि तुम्ही वेगळं असं होईल का कधी? रोहिदास म्हटल्यावर देहा सगट देहाला ठेवलेलं ते नाव असल्यामुळे देहा सगट येते. तसं राम आणि रामाचं नाव वेगळं नाही. तर वशिष्ठ म्हणाले रामाचं नाम श्रेष्ठ आणि विश्वामित्र म्हणाले राम श्रेष्ठ. दोघांमध्ये वाद चालला. मोठ्यांचा वाद झाल्यावर तिसऱ्याने डोकं घालू नये, परंतु वाद चालू असताना तेवढ्यामध्ये नारायण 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 कोण? नारद मुनी आले. आल्यानंतर नारद मुनींचा तरी तिने याच्यामध्ये सन्मान होत होता. सगळ्यांनी साष्टांग दंडवत केलं, नमस्कार केला आणि विचारलं काय चाललंय? म्हटले आमच्या दोघांमध्ये वाद विकोपाला गेला. म्हटले मी म्हणतो, वशिष्ठ म्हणतात नाम श्रेष्ठ आणि विश्वामित्र म्हणतात नामी म्हणजे भगवान राम, राम श्रेष्ठ. काय करायचं सांगा. म्हटले मोठ्यांचा वाद आहे, मला विचार करायला दोन दिवस लागतील. म्हणले नारद म्हणाले ठीक आहे. म्हटले दोन दिवस, दोन दिवस विचार करायला संधी दिली. दोन दिवसांनी परत नारायण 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 आले. म्हटलं काय झालं? त्यावेळी नारदाने पूर्ण विचार करून, कारण सगळा निर्णय नारदांकडे येत असे बरं का पूर्वी, कारण न्याय लावायचं काम त्यांचं असायचं, कळ लावायचं कामही त्यांचं असायचं. तर नारद म्हणाले, आल्यानंतर नमस्कार केला, म्हटले सांगा कालचा प्रश्न उत्तर काय? ते म्हटले नामश्रेष्ठ. काय म्हटले? नामश्रेष्ठ. विश्वामित्र उभं राहिले आणि विश्वामित्र म्हणाले मला सिद्ध करून द्या नामश्रेष्ठ कसं. ऐक हा सूर्य हा आणि हा जे आम्हाला सिद्ध करून द्या. म्हटले मला दोन दिवस लागतील. परत त्यावेळेस नारदाने सगळे निघून गेले आणि नारद, वशिष्ठ आणि हनुमंतराय एकत्र आले. हनुमंतरायला सांगितलं, हनुमंता उद्या एक काम करायचं. वशिष्ठांनी सांगितलं आणि नारदाने सांगितलं, म्हणजे एक काम करायचं, उद्या सगळ्या लोकांना बोलवायचं, जेवढे असेल तेवढे सगळ्यांना खुर्च्या बसायला टाकायचा. एक नंबरची खुर्ची विश्वामित्राला ठेवायची, बाकी सगळ्यांना बसवायची. हनुमंतांनी सगळी व्यवस्था केली. एक नंबरला विश्वामित्र आले बसले, वशिष्ठ बसले, राम बसले, सगळे बसले, मोठमोठे ऋषीमुनी बसले. आणि हनुमंतराय सगळ्या सभेमध्ये नंतर शेवटी आले आणि सांगितलं होतं फक्त एक नंबरचं दर्शन घ्यायचं नाही विश्वामित्राचं, बाकी सगळ्यांचं. त्यांनी विश्वामित्राला सोडून दिलं, सगळ्यांचं दर्शन घेत घेत निघाले. विश्वामित्राला क्रोध आला. ते म्हटले रामा हा शिष्य कोणाचा आहे? हनुमान तुझा शिष्य आहे. आणि तू कोणाचा शिष्य आहे?
माझा शिष्य आहे आणि तुझ्या समोर गुरुचा अपमान जर तुझा शिष्य करत असेल तर मला हे आवडणार नाही. रामप्रभू उभे राहिले आणि रामप्रभू उभे राहिल्यानंतर रामप्रभू म्हणाले, गुरुजी तुम्ही सांगाल तो निर्णय मी आता घ्यायला तयार आहे, सांगा काय करायचं. म्हटलं काय नाही, तुझ्यासमोर गुरुचा अपमान तुला सहन होईल का? त्यावेळेस रामप्रभूंनी सांगितलं, सूर्योदयाच्या आत तुम्हाला हनुमंतराय दिसणार नाही. बापरे, काय सूर्योदयाच्या सूर्योदय झाल्यानंतर आत म्हणण्यापेक्षा सूर्योदयानंतर तुम्हाला हनुमंतराय दिसणार नाही. हनुमंतराय कोण आहे हो? सात चिरंजीव पैकी चिरंजीव आहे. चिरंजीव त्याला म्हणतात, कल्पचे कल्पपर्यंत ज्याला आयुष्य मिळतं त्याला चिरंजीव म्हणतात, ज्याला मरण येत नाही त्याला चिरंजीव म्हणतात. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांस विभीषणा कृपा परशुरामस्य इति सप्त इति चिरंजीवा. भागवतामध्ये मार्कंडेय ऋषींना सुद्धा चिरंजीव म्हटलेला आहे. मग चिरंजीव असताना रामप्रभूंनी हा संकल्प कसा काय केला गुरुच्या समोर? म्हटले सूर्योदयानंतर हनुमंतराय दिसणार नाही तुम्हाला. बस, सभा मिटली. रामाने पहा बरं का, रामाने संकल्प केला, सगळे निघून गेले. वशिष्ठ, रामप्रभू, आपलं नारद आणि हनुमंतराय एकत्र आले. म्हटले हनुमंतरायाने दर्शन घेतलं, वा वा शाबास. म्हटले वा, करून गेला दाढीवाला आणि धरला मिशावाला, माझा काही संबंध नाही याच्यामध्ये, आता सूर्योदयानंतर मी दिसणार नाही तुम्हाला, एकदा दर्शन घेऊ द्या म्हटले मला. वशिष्ठ म्हटले काळजी करू नको. एकांतात घेतलं आणि एक सांगितलं, जायचं सकाळी सु चार वाजता उठायचं, तीन वाजताच उठायचं, चार वाजता अयोध्येमध्ये शरयू नदीमध्ये जायचं, स्नान करायचं आणि तीन फुटाची काठी घ्यायची आणि रिंगण मारायचं आणि त्याच्या आत बसायचं, चिपळ्या घ्यायच्या आणि श्रीराम जय राम जय राम भजन करायचं. बाकी मी सांगितलं तेवढं ऐकायचं फक्त, बाकी काहीच करायचं नाही. ऐकलं, सगळे निघून गेले. सकाळी तीन वाजताच उठले हनुमंतराय, बुक केली आणि शरयूमध्ये स्नान करून वाळवंटातच बसले. तीन फुटाचं रिंगण करून आंघोळ केली, ओल्या वस्त्राने चिपळ्या हातात घेतल्या आणि भजन केलं, भजन सुरू केलं. पहा बरं का आता. आणि चार वाजता रामप्रभू उठले, अख्खी अयोध्या फिरले. सकाळी काकड आरती ते शेज आरतीपर्यंत हनुमंतराय भेटायलाच तयार नाही कुठे, अख्खी अयोध्येमध्ये कुठंच नाही. शेवटी म्हटले आपण शरयू नदीच्या किनारे जाऊ. रामप्रभू शर बाण तयार करून सगळं भाट्यामध्ये बाण, तीर कमान सगळं हातात घेऊन निघाले. कारण संकल्प केला ना सूर्य उदयाच्या आत, सूर्योदयानंतर तुम्हाला हनुमंतराय दिसणार नाही. गेले शरयूच्या किनारे आणि शरयूच्या किनारे गेल्यानंतर लांबून पाहिलं तर हनुमंतराय हातामध्ये चिपळी घेऊन आणि डोळे झाकलेले आणि त्याने तीन फुटाचं रिंगण केलं आणि आत भजन चाललेलं होतं. रघुपती राघव राजा
राजा राम पतित पावन रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
घोषणा केली, भजनाला सुरुवात केली. रामप्रभूंनी पाहिलं की हनुमंतरायच आहे. सूर्योदय होण्याच्या आत रामप्रभूंनी तीर कमान काढला आणि हनुमंतरायाच्या दिशेने बाण सोडला. कोणी सोडला? राम, ज्याचं नाव घेतात त्यांनी सोडलं बरं का. आणि तीर कमान आपलं बाण सोडला आणि पहिला बाण सोडला आणि हनुमंतराय बसलेले असताना तीन फुटाच्या अंतरावरच तो काय झाला, त्या रेषेवर काय झाला, जाऊन नतमस्तक झाला. एक बाण नाही. सकाळी शेज आरतीपासून जे बाण मारायला सुरुवात केली तर चार वाजेपर्यंत बाण मारले, एकही बाण हनुमंतरायाच्या शरीराला स्पर्श केला नाही, काहीच झालं नाही. थकले, घामोघाम झाले रामप्रभू. यांचं चाललंय श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, भजन चाललंय. आणि तेवढ्यामध्ये विश्वामित्र आले. का बरं का रामा, तू संकल्प केला होता ना सूर्योदयानंतर हनुमंतराय दिसणार नाही, मला तो समोर दिसतायत ते. रामप्रभूने फक्त ऐकलं आणि स्तब्ध झाले.
काहीच बोलू शकले नाही, काहीच बोलू शकले नाही. तेवढ्यात विश्वमित्रही त्या ठिकाणी आले, आपलं वशिष्ठ तिथं आले आणि म्हटले, रामा आता तू सांग, तू सांग, मला माहितीये तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे, सांग आता राम श्रेष्ठ का रामाचं राम रामाचं नाम श्रेष्ठ? भगवंताने गुरुला हात हात जोडले, म्हटले मी जरी राम असेल पण सकाळपासून शेत काकड आरतीपासून तर आता संध्याकाळपर्यंत बाण मारतोय पण स्पर्श होत नाहीये. याला एकच काम, राम श्रेष्ठने म्हटले रामाचं नाम श्रेष्ठ आहे. लक्षात ठेवा, रामाचं नाम श्रेष्ठ आहे. याला एक कारण सांगतो तुम्हाला. राम प्रभूने अवतार घेतला अयोध्येमध्ये, फक्त अयोध्येचाच उद्धार झाला. कारण का, तुम्ही रामायण बघत असाल, राम प्रभू ज्यावेळेस गेले त्यावेळेस साकेत धामामध्ये अख्खी अयोध्येला साकेत धामामध्ये घेऊन गेलेले, म्हणून त्या अयोध्येला नाव पडले साकेत धाम. सगळ्यांना घेऊन गेले बरं का, सगळ्यांना, म्हणजे अयोध्येचा उद्धार केला. पण रामाने फक्त अयोध्येचा उद्धार केला, पण राम नामाने सर्व जीवाचा आणि साऱ्या जगताचा उद्धार झाला. विठ्ठल विठ्ठल.